मी निकोलस देसजार्दिन आहे, क्यूटेक्नॉलॉजीचा संस्थापक. फंक्शनल न्यूरोलॉजी हा माझा सराव सुमारे पंधरा वर्षांपासून आहे आणि यामुळेच मला अनेक देशांमध्ये प्रशिक्षण, परिषदा आणि सेमिनार सादर करण्यास प्रवृत्त केले आहे. मी न्यूरोॲथलेटिक प्रशिक्षण तसेच प्रगत पोस्टुरोलॉजीचा एक संपूर्ण कोर्स देखील तयार केला आहे. शारीरिक प्रशिक्षण किंवा खेळापूर्वी न्यूरोलॉजिकल ॲक्टिव्हेशन आणि न्यूरोलिम्फॅटिक उत्तेजनाच्या गुणवत्तेची प्रशंसा करणारा मी पहिला आहे. तथापि, मला असे करण्याच्या मर्यादा किंवा जोखीम दर्शविण्याची इच्छा आहे, अशा परिस्थितीत जेथे ॲथलीटसाठी समस्या अस्तित्वात आहे, त्याला त्यांची जाणीव आहे किंवा नाही. हेच तर्क फंक्शनल न्यूरोलॉजिकल रिहॅबिलिटेशन किंवा प्रोप्रिओसेप्टिव्ह सिस्टमशी संवाद साधणाऱ्या इतर पद्धतींवरही लागू होते. पुनर्वसन किंवा क्रीडापटूच्या शारीरिक तयारीच्या संदर्भात मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते सोनेरी आहे. फंक्शनल ट्रेनिंग किंवा फंक्शनल न्यूरोलॉजीमध्ये न्यूरोलॉजिकल प्रीॲक्टिव्हेशनचे सैद्धांतिक फायदे असूनही, ते खालील कारणांमुळे क्यू तंत्रज्ञानाच्या फायद्यांची बरोबरी करू शकत नाही. प्रथम, नोसिसेप्शनचा धोका. प्रीॲक्टिव्हेशन्स अनेक कारणांमुळे त्रुटी सिग्नल, नोसिसेप्शन व्युत्पन्न करू शकतात. खराब संयुक्त कोन, न्यूरोमस्क्युलर डिस्फंक्शन, मंद किंवा वेगवान स्पिंडल्स, गोल्गी टेंडन अवयवी, फॅसिया स्तरावर निर्बंध, प्रोप्रिओसेप्टिव्ह सिग्नल्समध्ये व्यत्यय आणणारे टॅटू किंवा चकते, वेस्टिब्युलर किंवा सेरेबेलर प्रणालीमध्ये असंतुलन, शरीरावर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डचा प्रभाव. मग जटिल न्यूरोलॉजिकल परस्परसंवाद आहेत. ओ प्रोप्रिओसेप्टिव्ह संदेश रिअल टाइममध्ये अनेक संरचनांद्वारे एकत्रित केले जातात, ब्रेनस्टेम, क्लेव्स, सेन्सरी आणि मोटर कॉर्टेक्सी. ओ एरर सिग्नल आढळल्याबरोबर बेशुद्ध संरक्षण यंत्रणा कार्यान्वित केल्या जातात, ज्यामुळे पूर्वक्रियांची प्रभावीता कमी होते. हे मज्जासंस्थेचे संरक्षण आणि कार्यात्मक ऑप्टिमायझेशन हेतू यांच्यात सतत संघर्ष निर्माण करते. क्यू तंत्रज्ञान हे एक अद्वितीय उपाय आहे. ते परवानगी देतात नोसिसेप्शनच्या स्रोतांचा मोठा भाग ओळखणे आणि दूर करणे, मज्जासंस्थेला पुन्हा माहिती देणे जेणेकरून ती इष्टतम कार्यक्षमता प्राप्त करेल. मेंदूला समजलेली सुरक्षा प्रदान करण्यासाठी, विशेषतः अजूनही सक्रिय असलेल्या काही आदिम प्रतिक्षिप्त क्रिया काढून टाकून. मज्जासंस्थेची कार्यक्षमता वाढवण्यासाठी ही एक आवश्यक अट आहे. कोणताही न्यूरोलॉजिकल प्रीॲक्टिव्हेशन प्रोटोकॉल, कितीही चांगले डिझाइन केलेले असले तरीही, या मूलभूत फायद्यांची भरपाई करू शकत नाही.
वेळेचे महत्त्व आणि चाचणीसाठी आदर्श परिस्थिती. न्यूरोफिजिओलॉजिकल रीतीने बोलायचे तर ती व्यक्ती उपवास स्थितीत आहे हे महत्त्वाचे आहे. अन्यथा ॲक्टिव्हिटीनंतरची किमान दोन तासांची विश्रांती स्वीकारली जाते. कशासाठी? निष्क्रियतेच्या कालावधीनंतर मज्जासंस्था तंत्रज्ञानाद्वारे प्रदान केलेल्या फायद्यांवर प्रतिक्रिया देण्यासाठी इष्टतम स्थितीत असते. दिवसभरात कोणतीही शारीरिक हालचाल केली नसल्यास चाचण्यांची प्रभावीता आणखी लक्षणीय आहे. आता न्यूरोलॉजिकल प्रिॲक्टिव्हेशनसह तंत्रज्ञान एकत्र करण्याबद्दल बोलूया. एकदा क्यू तंत्रज्ञान लागू केले आणि मध्यवर्ती मज्जासंस्था ऑप्टिमाइज केली गेली की न्यूरोलॉजिकल पूर्व सक्रियता नोसिसेप्टिव्ह संघर्षांच्या जोखमीशिवाय नफा मजबूत करू शकतात. अजूनही प्रिॲक्टिव्हेशन गरजांचे पुनर्मूल्यांकन करणे आवश्यक आहे, हे सुनिश्चित करण्यासाठी की ते अजूनही क्लायंटच्या मज्जासंस्थेद्वारे फायदेशीर समजले जात आहेत आणि त्यामुळे न्यूरल ओव्हरलोड किंवा नोसिसेप्शन होत नाही, कारण ते क्लायंटच्या न्यूरोलॉजिकल मॉडेलवर आधारित होते, जे यापुढे अद्ययावत किंवा रूपांतरित नाही. हा क्रम एक एकत्रित परिणाम सुनिश्चित करतो जो गतिशीलता, स्थिरता आणि पवित्रा यावर परिणाम वाढवतो. क्यू चाचण्यांचे मुख्य उद्दिष्ट हे सुनिश्चित करणे आहे की प्रत्येक व्यक्तीसाठी निवडलेले तंत्रज्ञान नोसिसेप्टिव्ह घटक काढून टाकते आणि मज्जासंस्थेची स्थिती सुसंगत करते. हे चे इष्टतम कार्य करण्यास अनुमती देते, फंक्शनल प्रीएक्टिव्हेशन्स सारख्या क्लासिक पद्धतींशी अतुलनीय. सारांश: क्यू-टेक्नॉलॉजी शिवाय बेशुद्ध घटक आणि त्रुटी सिग्नल तसेच इलेक्ट्रोमॅग्नेटिक डिस्टर्बन्समुळे पूर्वक्रियाशीलता मर्यादित आहे. क्यू-टेक्नॉलॉजीसह मध्यवर्ती मज्जासंस्था अनेक संघर्षांपासून मुक्त होते, जखम टाळण्यास मदत करण्याव्यतिरिक्त, कार्यक्षमता आणि पुनर्प्राप्ती वाढविण्यासाठी सुरक्षितता आणि कल्याणासाठी एक आदर्श वातावरण तयार करते. तुम्ही तुमच्या उद्दिष्टांच्या प्राप्तीला गती देण्यासाठी आणि तुमची खरी क्षमता अनलॉक करण्यासाठी तयार आहात का? तुमच्या प्रदेशात चाचणी बिंदू शोधण्यासाठी क्यूस्टोर वेबसाईटला भेट द्या किंवा स्वतः तंत्रज्ञान प्रतिनिधी किंवा राजदूत होण्यासाठी.